इकडे गाव आहे त्या खाली आणि इकडनं सूर्य मावळत आहे.
भारीच वाटतं ते, काय आहे मग.
जबरदस्त, भारी वाटतंय, अनुभवायचं.
मस्त वाटत.
आता पाऊस नाही म्हणून, पाऊस असताना पूर्ण धुका आहे, खालचं काय दिसलंच नसतं. मॅगी तयार झालेली आहे. अरे भैयाजी आ जाओ.
सबको मिलेगा, लाइन में खड़ा हो जाओ, सबको मिलेगा.
मॅगी. नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. आज आम्ही सगळे चाललो आहे आंबोलीमध्ये. आंबोली एक मस्त ठिकाण आहे आणि हिल स्टेशन आहे, खूप सुंदर आहे. तिकडे पावसाळ्यात खूप मस्त वाटतं. गेल्या गेल्या वर्षी गेलेलो, यावर्षी पुन्हा एकदा सगळी सांगतो, म्हणजे पोरच नाही, प्रतिकराची फॅमिली पण आहे, मुलगी आहे, बरीच जणं आहेत. सो मजा करणार आहोत तिकडे. आता हा ऊन आला आहे, पाऊस यायला पाहिजे. पावसाला असला ना, पाऊस असला तर जरा मजा येते, माहोल येतो पाऊस असला की. तर निघतोय सगळे. एक भाऊ आज जॉईन झालेला आपल्याला.
अरे भाई मस्त.
कसं आहे? चलो मंदार, 2 वर्षापूर्वी काय मजा केलेली नाही आपण.
मस्त.
बाबा वॉटरफॉल, आमच्या समोर दगड पडला.
वॉटरफॉल कपार पडाचो. मग आम्ही या आंबोली घेणार नसतो यावर्षी.
हो हो. आणि ऋषी आलेला आहे.
चलो.
चला श्राव्या, श्राव्या चल चल लवकर चला. आमची गाडी आज चेंज झालेली आहे,
पण त्याच्यात आपण जास्त जण बसलो असतो, याच्यात बसलो, याच्यात लेडीज बसले असते ना सगळे.
आपण त्याच्यात बसा, ते फॅमिली
2 गाड्या आहेत आंबोलीत जायला.
ते बसले का सगळे?
नाही
ते खय होत फॅमिली खय त्याची.
येतली.
आम्ही थंय बसा ना.
निघालोय आता सावंतवाडीतून. ऊन लागतंय, वरती पाऊस पाहिजे पण,
गाडीत बसा.
धुक्या तरी पाहिजे.
हा धुकं तरी पाहिजे. बाहेर ऊन लागतंय.
2 दिवस पाऊस जरा कमी आहे.
पाऊस येण्याची इच्छा होती आणि पाऊस आलेला आहे. हॉटेलला जेवायला थांबलो आम्ही. यांची रीलचा सगळा चालू आहे, गडबड गोंधळ शूट करतायत.
माका आवडताला नको रे, आपण खातो बंजारा कबाब रोज. आपण बंजारा कबाब खातो पण तुका नाव माहिती नाही असा. तर तू काय म्हण माझ्या ह्या बहिणारा कबाब घे. स्टार्टर मध्येच घेऊया ना, माका माका स्टार्टर मध्येच घेऊया ना.
पाऊस आलाय. सगळी प्रतिक्रियाची फॅमिली पण तिकडे बसले.
एक काम करा, बहिणारा कबाब घ्या.
तिकडे सेपरेट का बसले ते ते व्हेजिटेरियन आहे.
बंजारा कबाब
घ्या घ्या बंजारा
बाहेर पाऊस आहे आणि आलेला आहे चिकन
तू तू म्हणा आता, तू घे.
या घ्या बंजारा कबाब, सॉरी बंजारा कबाब,
बंजारा कबाब.
नको नको, आता नको, आता नको, आता तुझा झाला.
तू झालं, तू गेलो.
चिकन टिक्का मसाला.
चिकन टिक्का मसाला.
आणि कांदो बिंदो मंदार सपय चल
आम्ही पोटोबासाठी थांबलो,
पाऊस थांबला परत, मी आला
पोटोबासाठी थांबलो आणि तीन तीन ब्लॉगर असत तिकडे. आज नवीन उभरते असत, उगवता ब्लॉगर करा, उभरते ना.
उगवता ब्लॉगर.
उगावतलंय.
थेट जाणार आम्ही कुठे तर आंबोली. वाईच पाऊस पाहिजे होता नाही, मागच्या वेळेस पाऊस होता जबरदस्त.
आड आय आला आला धबधबा आला, बदबदा आला, बदबदा आला. मेन धबधबा आहे ना?
हा, हा मेन धबधबा,
हो
हा मेन धबधबा.
हाय,
हा
खाली दरी आणि इकडे मेन धबधबा.
थोडा सुरू झाला. मस्त मस्त.
याला थोडा पाणी आहे तरी पण पब्लिक बघ कधी आहे.
आंबोलीचो मेन धबधबा सुरू झालेलो असा.
घाटावरती आलोय आणि लेफ्ट साईडला दिसणारा नजारा बघा. आज काय दुकान आहे, दुःख असतात अजून मजा आली असती, पण बघा काय दिसतोय नजारा. हा हा हा, झूम करू का तिकडे? स्वर्ग. खाली बघा गाव आहेत, हे बघा गाव आहेत खाली. इकडं माकडं पण आहे, माकडांपासून लय सावध राहायला लागतो, नाही तर मोबाईल घेऊन कल्टी मारतील जो. <laughs> इकडे वरती एकदम टॉपला चालू आहे हा, वरती एकदम डोंगराचा डोंगर रांग आहेत आणि इथून हा दिसणारा नजारा. इकडे गाव आहे त्या खाली
हे काढ ना बाई,
मला भारीच वाटतं ते, काय आहे मग.
आणि इकडनं सूर्य मावळत आहे, जबरदस्त भारी वाटतंय अनुभवायचं.
मस्त वाटत.
आता पाऊस नाही म्हणून, पाऊस असताना पूर्ण धुका आहे, खालचं काय दिसलंच नसतं. इथं पण धुका गेल्याच्या.
आणि धुका 2 मिनिटाच्या 2 मिनिटात गायब होतं असं आहे.
हा येतो जातो येतो जातो. आज बॅडला काय पाऊस नाही.
वारा असला की धुका येतो, लगेच परत जातो.
बघू आता उद्या परत भेटला तर.
ते बघ, कचरा इथेच टाकतात. त्या रांडेच्या का नाही आणता का म्हणून.
सकाळी भेटणार ना उद्या?
हा सकाळी आल्यावर भेटला पाहिजे पाऊस.
सकाळी भेटणार उद्या.
तर आमचा इथे आंबोलीमध्ये ह्या हिल रिसॉर्टला आमचा स्टे आहे आज. हा इकडं काय आहे? कमळ. अरे मी याला विहीर आहे, खोल आहे जाम. हा मग ही विहीर आहे. आईच्या गावात लहान पोरं वगैरे अशी जातील. जाम खोल आहे, लय खोल आहे. हा बसायला भारी आहे, लाकडी पण लाकडी नाही, हा सिमेंट आहे. असो इकडे खेळायचा का आता? इथे आमचा स्टे आहे, मस्तपैकी आज मजा येणार आहे.
म्हणजे मोठा विषय हा माझो.
हा, आणि इकडे स्विमिंग पूल आहे, बघूया केवढा आहे तो. वा, लहान पोरांसाठी ठीक आहे, आम्ही काय याच्यात बुडायचो नाही. ए जाऊया पाण्यात.
चला
<laughs> भारी केले पण हे सगळं. तिकडनं पाऊस पडला की इथनं असा येणार, मस्त केलंय, जबरदस्त रे.
झोपाळा आहे बसायसाठी खुर्ची.
काहीतरी वेगळं बघायला मिळालं. इथून असं चालायला, हां इथून असं धबधब्याचं पडतोय पाणी खाली. काय माहिती रात्री चालू करतील. सगळी डोंगर रांगा. पाऊस पाहिजे होता, एकच खंत आहे, पाऊस नाही आहे. असो, एवढं आलोय आंबोलीत पण पाऊस नाही. जायचं आतमध्ये, काय बघूया. की हिल हाऊस, बसण्यासाठी झोपाळा मस्त आहे, रूम आहेत भारी. अरे किचन आहे, म्हणजे आज आम्हीच जेवण बनवणार आहे वाटतं. इकडे बेडरूम, 1 2, जाऊया. अरे कपडे धुवायला हे पण आहे, वॉशिंग मशीन पण आहे.
तू पाडतले मला माहितच आहे.
वाव, खेळायला आहे, खेळूया आता काहीतरी. आज आम्ही खास इथं मॅगी बनवतोय.
आम्ही घरी मॅगी आहे.
खास आम्हीच जेवण बनवणार आणि आम्हीच खाणार.
Cheese Maggi, cheese Maggi,
चीज मॅगी काय का चीज का पे
cheese Maggi बनवतो.
चीज आणायला गेलाय
चीज आणायला
गेलाय.
हो.
गेलाय.
कांदे कांदे आणायला सांगायचं ना,
कांदे पण आणायला सांगा मग.
ए त्यांना सांग ना, तुझं गेलं ना कांदे आणायला. विषय नाही, कांदे पण घेऊन ये.
पण नाही झालं, होईल लगेच होईल.
याला घेऊन जा, तुला पाहिजे ना गाडी.
झगडा नका रे.
अरे अरे 2 मिनिटं, फक्त 2 मिनिटं, दोन टीम तू आणि टीम.
जरा मी लगेच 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 असा मार. ठीक आहे, चला चला ना आता बघा.
सुरू सुरू चल, 11 पॉईंट मॅच चल.
हा चल, वन लव खेळ आता चालू कर.
मस्त मॅगी तयार झालेली आहे. अरे भैया जी आ जाओ.
सबको मिलेगा, लाइन में खड़ा हो जाओ, सबको मिलेगा.
मॅगी, ए मॅगी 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 खाओ और अंग में से कीड़े वळवळाओ.
मॅगी खाओ, खुद जन जेवण. ए चल घाल चल.
बस हो गया. अरे शाळेत माहिती आहे काय खिचडी खिचडी भेटायची,
डीशी एक तर कमी आहे.
हो खिचडी, सेम खिचडीच.
शनिवारची खिचडी भेटायची माहिती आहे, अशी बुलबुलीत.
जबरदस्त लागायची ती.
<laughs> सगळ्या प्लेट बीट आहेत.
बर मरे तू.
आ जाओ.
कोणी
अरे
बरे झाले, मस्त झाले. अजून कांदा बिंदा असा ना.
चीज चीज लागतोय की नाही?
ढग बघा कसे आले, इकडं क्लीन आहेत आणि इकडं पावसाचे ढग आहेत. असे जातात असे येतात. इकडे ढगांचे खेळ पाहायला मिळतात तुम्हाला आंबोलीत. आता पाऊस आहे. आंबोली बाजारात आलोय, पाऊस पडायला लागला, त्यामुळे आम्हाला चाय पियाची क्रेमिंग झालेली आहे, त्यामुळे चाय पियाला आलोय आम्ही. मस्तपैकी पावसात चाय.
सुर के पिओ, अच्छी लगती है.
आणि तू पावसाळ्यात सामान वाटा गेलतो पार्किंग.
वो दुकान आटला, मागाशी दुकान होता बघ, आता आला. एकदम काळोख झालाय. आवाज बघ कसा येतोय पेडकांचा, मस्त ना. ढग आलेत वरती. पाऊस होता, थांबला आता. आणि इथे श्रेय आहे, मस्त आहे, शांत वाटते, फील आहे जबरदस्त. काळोखात तर असं वाटतं रात्री खेकडी पकडायला जायचं, पण आपल्याला इकडच्या गोष्टीचा अनुभव नाही. हा नवीन ठिकाणी आहे. असं गाव असतं तर गेलो असतो. गावसारखीच फील आहे, शांतता आणि भारीच. इकडे पण लाइटिंग लागल्यात आतमध्ये. आज ते जेवणाला बघा काय काय करणार आहात काका?
चिकन पकोडे.
चिकन पकोडे, ओ my God. कडक
आणि गावठी रसो आणि चिकन रसो.
गावठी कोंबडीचा
नाही नाही, चिकन रसो.
आणि इकडे आपला
चिकन रस्सा आणि चिकन पकोडे.
हम्म.
वा वा वा, चिकनचा रस्सा शिजतोय मस्त.
चिकन.
हा हा हा, खतरनाक कडक.
त्याला पास जाऊ आणि मजा बघ.
हो वजीर येतो पेदा पास झालो तसं. आता पेदा पास हो तसं मी तुका दिले.
बुद्धीचे बळ
बाबा अक्कल हा मग.
तेच म्हणतो. Thank you.
I am loving this.
बुद्धीचे बळ येतात.
I am loving this very much.
इकडे व्हेजवाल्यांचं सुद्धा जेवण होतंय. काय बनवतोयस तू?
पनीर टिक्का.
हा, पनीर टिक्का.
पनीर टिक्का.
येस. आता तुमची पण भारी आहे रे व्हेजवानी. आणि हा काय कॅप्सिकम, याला काय म्हणतात?
Baby corn.
Baby corn. व्हेजवाल्यांचे सुद्धा भरपूरच. हा इकडं आमचा नॉनव्हेज आहे, आम्ही नॉनव्हेज खाणार आणि व्हेजवाले इकडं पनीर टिक्का खाणार. हा पनीर आहे इकडं
पनीर चिली. हा बाबा, मी टेस्ट बीस्ट करून घाल नाही तर आमका
सगळं आहे.
टेस्ट कर, टेस्ट कर.
म्हणजे मी माझ्या टेस्ट करू.
असं
खारट आहे ना? खारट आहे ना?
गोड आहे, गोड आहे.
हा ठीक आहे.
शिवड्यातलं मीठ आहे ते.
आम्ही आता चिकन 65 सुरू आहे.
समुद्राचा आहे ना?
हा, समुद्राचं आहे.
समुद्राचा आहे ना? ओके.
पनीर. पनीर सुरू आहे, पनीर टिक्का.
बघ खारट लागतंय काय. कुक आहे आमचा हा दादा. काल मस्त रात्री झोप लागली. इकडे थंड हवेचं वातावरण आहे. पाऊस पडत होता, येत होता, जात होता, रिमझिम भरपूर होता काल पाऊस रात्री. आणि आता सकाळचं बघा वातावरण कसं झालं आहे. इकडे एकीकडे ऊन दिसतोय, एकीकडे पाऊस दिसतोय, एकीकडे धुका दिसतोय, असं वातावरण झालंय. आजची व्हिडिओ इथंच थांबवतोय. आज आंबोलीत आलोय, बघूया अजून फिरायचं आहे बराच, इकडचं एक्सप्लोअर करायचं आहे. तोपर्यंत ही व्हिडिओ थांबवतोय. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा आंबाचा वाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.